नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, कलाच्या हातावरती गरम पाणी पडल्यामुळे आता अद्वैत तिला मलम लावून देत असतो. तेव्हा कला खूप भारावून जाते आणि अद्वैतकडे प्रेमाने पाहत राहते. अद्वैत म्हणतो, आता बरं वाटतंय ना? कला म्हणते, हो चांदेकर, thank you. त्यानंतर अद्वैत तिच्यासोबत फन गेम खेळत असतो, म्हणजे ते हार्टशेपचे जे काही फुगे असतात ते तिच्या अंगावरती टाकू लागतो. असं मजा मस्ती करत असताना दोघेही बेडवरती पडतात. तेव्हा अद्वैतचा हात जो आहे तो कलाच्या डोक्याखाली असतो आणि कलाचाही हात अद्वैतच्या हातावरती असतो. दोघेही आता बेडवरती पडलेले असतात. अद्वैत खूप प्रेमाने कलाकडे पाहत असतो, तर कलासुद्धा अद्वैतकडे अतिशय प्रेमाने पाहत असते. तर दोघांमध्ये निर्माण झालेली आजच्या एपिसोडमधील ही जवळीकता तुम्हाला कशी वाटली प्रेक्षकांनो, कमेंट करून नक्की सांगा. तर राहुल या दोघांना रोमॅन्टिक झालेलं पाहत असतो आणि आता या दोघं.